नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ.
नमस्कार, आज आपण आलो आहे दर्यापूर तालुक्यातील आमदार गजानन भाऊ लवटे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये. आपल्यासोबत आहेत नवनियुक्त दर्यापूर तालुका प्रमुख प्रमोद भाऊ धनोकार. सर्वप्रथम आपण त्यांचे अभिनंदन करूया. अभिनंदन. पक्षाने तुम्हाला तालुक्याची जबाबदारी दिली आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
पक्षाने जी माझ्यावर तालुक्याची जबाबदारी दिली आहे, उद्धव साहेबांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला आहे आणि संपर्क नेते अरविंदजी सावंत साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे गट उपनेते नितीन बापू देशमुख साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे सुधीरभाऊ सूर्यवंशी आणि नवनियुक्त जिल्हा प्रमुख परागदादा गुडदे व आपल्या तालुक्याचे नवनियुक्त आमदार गजानन भाऊ लवटे यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही आणि दर्यापूर तालुक्यात शिवसेना ही भक्कमपणे उभे करण्याचा प्रयत्न करेल.
तुमच्यावर जी जबाबदारी पक्षाने दिली आहे, तुमचं विजन काय राहील असं तालुक्यात कोणकोणते कामं वगैरे कसे शिवसैनिक कसे सांभाळाल तुम्ही?
माझ्यावर जी पक्षाने जबाबदारी दिली आहे, माझं एकच काम आहे, गाव तेथे शाखा आणि घर तेथे शिवसैनिक. बाळासाहेबांच्या सांगण्यानुसार ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के फक्त राजकारण करेल आणि तालुक्याची बांधणी करून तालुका कसा भक्कम होईल याच्यासाठी मी प्रयत्नरत राहील.
तुमची नियुक्ती झाल्यामुळे तालुक्यात काही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये काही नाराजी दिसून येत आहे आम्हाला.
कसं आहे, नवीन नियुक्ती झाल्यावर थोड्याफार नाराज्या पक्षात चालूच राहतात, पण ते नाराजी दूर करण्याचा आम्ही सर्वांशी बोलून प्रयत्न करू आणि त्यांची नाराजी दूर करण्याचा शंभर टक्के प्रयत्नशील मी आहो.
काल परवा तुमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांनी राजीनाम्याची घोषणा केली आहे, सर्व प्रसारमाध्यमांनी प्रसार केलेलाच आहे, त्याबद्दल काय सांगणार? ते राजीनामे कशाबद्दल देत असतील?
आता याबद्दल तर मला प्रसारमाध्यमातूनच दिसलं ते की राजीनामे दिले आहे, पण त्यांचे स्वतः मला फोन येऊन राहिले त्याच लोकांचे की बा आम्ही राजीनामे दिले नाही, आम्ही शिवसेनेच्या मिटिंगला गेलो होतो, आम्हाला शिवसेनेच्या मिटिंगला बोलावलं गेलं, आम्ही राजीनामे दिलेले नाही, आम्ही जिथं आहे तिथंच आहे, ते माझ्यासोबतच आहेत सर्व लोक.
त्यांनी तर डायरेक्ट असं वक्तव्य केलं आहे की जिल्ह्याचं नेतृत्व आणि तालुक्याचं नेतृत्व आम्हाला मान्य नाही.
आता हे दादा कशी गोष्ट आहे, नवीन नियुक्त्या झाल्यावर थोडाफार हे चालूच राहत असते वाद, तो वाद आम्ही शमवण्याचा प्रयत्न करू.
त्यांच्यासोबत पक्षाचे सर्वच पदाधिकारी दिसले जवळपास आम्हाला.
माझ्यासोबत पण सर्वच पक्षाचे पदाधिकारी आहेत, जे आता गेलेले आहे, समजा कोणा राजीनामा दिलेला आहे त्यांचा राजीनामा मंजूर नाहीच आहे, ते म्हणतात आमचा राजीनामा आम्ही दिलाच नाही, फक्त बैठक झाली, ते माझ्यासोबत आहेत, जे आले त्यांना आपण सोबतच घेऊ, जे नाही आले त्यांच्या जागेवर नवीन नियुक्त्या करू पक्षाच्या आदेशानुसार.
काय आहे तुमची योजना, कशी राहील आता?
आता पहिले तर सहा तारखेला आमच्या जिल्हा प्रमुखांनी अमरावतीला मेळावा ठेवला आहे. शेतकऱ्यांच्या सोयाबीन, तूर, कपाशीला भाव, शेतकऱ्यांची कर्जमाफी काऊन नाही झाली याबद्दल आता सहा तारखेला मेळावा आहे आमचा. सर्व दर्यापुरातील पदाधिकारी, शिवसैनिक त्या मेळाव्याला जाणार आहे. मी सर्वांना आवर्जून विनंती करतो की सर्वांनी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शिवसैनिकांनी, शाखा प्रमुखांनी, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, सर्व जेवढे पदाधिकारी आहेत त्यांनी सर्वांनी कलेक्टर ऑफिसवर गुरुवारला यावे आणि आपलं आंदोलन आहे तिथे आणि तिथे आपण आंदोलन सक्सेस करूया.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ. तर आपल्यासोबत होते दर्यापूर तालुक्याचे नवनियुक्त तालुका प्रमुख प्रमोद भाऊ धनोकार.